वंचित बहुजन आघाडी सोलापूर शहर कमिटीची महत्त्वपूर्ण बैठक नुकतीच पार पडली. यामध्ये सोलापुरात अकोला पॅटर्न राबवण्याचा ठराव मंजूर करण्यात आला.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडी सोलापूर शहर कमिटीची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. शहरातील राजकीय घडामोडी, संघटनात्मक तयारी आणि निवडणूक रणनीती यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. बैठकीत सोलापुरात अकोला पॅटर्न राबवण्याचा ठराव सर्वानुमते मंजूर झाला. या निर्णयामुळं आगामी महापालिका निवडणुकीत आघाडीची रणनीती अधिक स्पष्ट आणि आक्रमक होणार असल्याचं नेत्यांनी नमूद केलं. बैठकीला अध्यक्ष प्रशांत गोणेवार, महिला अध्यक्षा पल्लवी सुरवसे, युवा अध्यक्ष महेश जाधव, महासचिव विनोद इंगळे, संजय हरिजन, युवा महासचिव नरेंद्र शिंदे, लोकसभा उमेदवार आतिश बनसोडे, विधानसभा उमेदवार विक्रांत गायकवाड, श्रीनिवास संगेपांग, शहर संघटक गौतम थापटे, ज्येष्ठ नेते शिवाजी बनसोडे, रवी थोरात तसंच इतर पदाधिकारी उपस्थित होते.